हे महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृतीचं दर्शन घडवणारं हे मंदिर आहे त्याच्यात काही आपल्या वागण्याच्या मर्यादा असतात आज महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही काय लायकीचे आहोत हे गेलेले म्हणजे अपमान फक्त त्या म्हणजे त्या दोघांच्या मारामारीचा नाही आहे प्रश्न आमदारांच्या चारित्र्यावर आता लोक संशय घेतील ते झाले मारामारी करायला जातात याच्यात सरकारने माफी मागावी सर्व उद्योग बंद करावे आणि हिंमत असेल तर सीसीटीव्हीचं सगळं फुटेज बाहेर काढावं आम्हाला तिथल्या सुरक्षा रक्षकांनी अहवाल दिला गद्दारी केलीत मतदारांची गद्दारी केलीत आता परत गद्दारी झाली आणि शेवटी ते मारा पेरलं ते उगवलं तुम्ही हेच पेरलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज ते उगवतय महाराष्ट्राच्या मातीमधून असं काही प्रकार ते नाकारतातही आहे आणि असं आहे असं आहे महेंद्र थोरवे यांनी सांगितलं काय इथे महेंद्र थोरे खोट बोलतायत का ते ठरवून आले का अहो कमीत कमी यांना लाजत वाटली पाहिजे कोणाकडनं पुरावाही मागतात मीडियाकडनं प्रेसकडनं अह प्रेसकडनं पुरावा मागण्याची हिंमत भारतातल्या राजकीय लोकांची झाली नाही या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी सगळंच सोडलंय म्हणजे इथलं काढलं आणि इथे बांधलंय त्यामुळे ते, ते काही विचारतील प्रेस फ्रीडमवर हल्ला या की तुम्ही आम्हाला पुरावा द्या तुम्ही क्लिपिंग बाहेर काढा ना ते सीसीटीव्ही फुटेज बाहेर काढा ना दाखवा ना लोकांना आणि थोरवे खोटं बोलतात देशा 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 एक थोरवे थोरवे दुम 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 का एवढं सांगा माध्यमांना म्हणजे असा आदेशाला आत्मन आला असेल थोरव्याला सांग काय बोलू नका थोरव्याला सांग काय बोलू नको नंतर बसू निरोप कुठनं आला असेल समजून घ्या हे तुम्हाला कळत ना, ना काय नसेल कळत दुर्दैव आहे माझं चला पुढचा प्रश्न आहे सगळ्यांची तोंड गप्पच करायचं ठरवलं असेल महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातलं वृत्तपत्र स्वातंत्र्य देखील हिरावून घ्यायचं असेल तरी काही चांगली गोष्ट नाही एक काळ असा होता सत्याहत्तर साल ते सत्यात्तर ते ऐंशी आणि त्याच्या आधीचा पंच्याहत्तर ते, ते सत्याहत्तर वृत्तपत्र आणि माध्यमांवरती प्राव आणला असताना इथे इंडियन एक्सप्रेसची बिल्डिंग आहे तिथे गोयंका साहेब बसायचे रामनाथ गोयंका साहेब त्यांनी इंदिरा गांधी विरुद्ध काही केलं नाही काही लिहिलं नाही पण एक दिवस लोकसत्ता आणि इंडियन एक्सप्रेस हे पूर्ण खाली करून लोकांना पाठवून दिले निषेध म्हणून इंदिरा गांधींनी रामनाथ गोविंदकांना अटक नाही केली पण त्याचा वचपा लोकांनी काढला आणि सत्याहत्तर साली इंदिरा गांधींचा पराभव झाला वृत्तपत्र स्वातंत्र्य वैयक्तिक स्वातंत्र्य मूलभूत अधिकार ह्याच्यावर जर तुम्ही गळा दाबणार असाल तर तुमचा पराभव निश्चित असतो असं आहे की तुम्ही सकाळी उठायचं संजय राऊतांचं सकाळी थोडंसं कट करायचं मग देवगिरीवर जायचं मग सागरवर जायचं वर्षावर जायचं परत संध्याकाळी वर्षावर जायचं सागरवर जायचं आणि देवगिरीवर जायचं बातम्या संपल्या ते देतील त्या बातम्या बाकी कोणीही काही बोलायचं नाही सत्ताधाऱ्यांविरुद्ध हिंमत कशी होती तुमच्या बातम्या दाखवायची दाखवू नका अहो मी बंग बंगल्याचा एका वर्षातला खर्च सांगला बहात्तर कोटी आणि जे सर्वात विधानसभेत जोरजोरात बोलत होते ना गुलाबराव पाटील त्यांच्या बंगल्यावर खर्च केला एक कोटी पंधरा लाख म्हणजे चोराची उलटी बोंबा बोंब असते ना त्याच्यातला बाय हे विरोधी आमदारांना मला स्वतः अध्यक्षांनी काल संध्याकाळी सांगितलेलं म्हटलं साहेब मी आठ दिवस बोललेलो नाही मला बोलायचंय म्हणाले तुला जितेंद्र वीस मिनिटं दिली मी आपल्या आशेवर बसलो संधी साधून त्यांनी माझा मानच कापून टाकली मला बोलूच दिलं नाही मी भ्रष्टाचार बाहेर काढणार होतो आय एस आय एस ऑफिसर्सच्या मनात कशी खतखत आहे ती बाहेर काढणार होतो ज्युनियर अधिकाऱ्यांना त्यांच्यावरती नेऊन ठेवायचं टेंडरनी टेंडर म्हणजे समजतं ना तुम्हाला का परत यार तुम्ही टेंडरनी त्यांना ज्युनियर ऑफिसर वरती बसवून ठेवायचे आय एस आणि आयपीएस अधिकाऱ्यांची पूर्ण म्हणजे बेज्जत झालेत ते आणि प्रचंड वैतागलेले आहेत आणि ब्युरोक्रेसी जेव्हा वैतागलेली असते त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या सिलिंगची एक जमीन आहे सिलिंग ती म्हाडाची जमीन आहे हा महत्वाचा भ्रष्टाचार ती म्हाडानी जेव्हा सिलिंग बांधत होते तेव्हा एमएसएसआरडीसी ला भाड्याने दिली होती की तुम्ही वापर लीज नि पण त्याच्यावर कमर्शियल काही करू नका ही, ही तुमची जमीन नाही आमची जमीन कधी काय झालं कळलंच नाही मी जेव्हा मिनिस्टर होतो तेव्हा आम्ही तिथे एक मोठा एखादा लाख कोटी रुपये मिळतील महाराष्ट्राला असा एक कमर्शियल हबची कल्पना सूचित केली होती एम एस एसआरडीसीनी तो त्याचा लिलाव केला जमीन भाडाची आहे ना माडा हे अधिकृतरित्या बांधकाम करणारी तुमची एजन्सी आहे महाराष्ट्र हाऊसिंग अँड डेव्हलपमेंट काय डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तुम्ही एम एस एस आर डी एसआरडीसी येतो तुमचं रस्ते बांधणी काम आहे बिल्डिंग बांधणं तुमचं काम नाही ते म्हाडाचंच काम आहे करोडो अब्ज रुपयांची जमीन तुम्ही शुल्लक रुपयांना विकता त्याचे क्रायटेरिया भलतेच ठेवता ती आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जायला होती पाहिला होती जमीन बरोबर समुद्राच्या समोर होती त्याचं नैसर्गिक सौंदर्य सुंदर होतं असं असताना एवढा मोठा हा भ्रष्टाचार आहे काहीच राहिलेलं नाही हो काहीच राहिलेलं नाही टेंडर सात दिवसाचे काळ हजारो कोटी रुपयाचे टेंडर सात दिवसात काढतात विच इज अगेन्स्ट सेंट्रल विजिलन्स अथॉरिटी गाईडलाईन्सच्या विरोधात आहे तुम्हाला टेंडरचं टायमिंग ठरवून दिलेलं आहे ते टेंडरचं टायमिंग सेंट्रल विजिलन्स विजिलन्स कमिटीने सांगून देखील तुम्ही नाही ऐकत असंच एक टेंडर हायकोर्टात गेलं मेडिक हेल्थ मेडिकल हेल्थचं आणि ते टेंडर रद्द केलं हायकोर्टाने त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची मनमानी आहे काय कसंही टेंडर काढता एका माणसाला सूट होईल ह्याच्यासाठी आणि म्हणून हायकोर्टाने झाप झाप झापले आत्ता आठवड्यापूर्वी आणि टेंडर रद्द करून टाकलं तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या मोबाईलमध्ये स्टोर्ड आहे किंवा माझं ट्विटर अकाउंट काढा त्या ट्विटरवरती सगळं लिहिलेलं आहे या सरकारला भान नाही या सरकारला लाज नाही सगळं बेशर्माने म्हणजे बेशर्मी हा त्यांचा मूलभूत पेहराव झालेला आहे काही कुठेही शरम बाळगायची नाही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी शरद पवारांनी जे निमंत्रण आहे त्यांच्यावरती आता एक दबाव आहे ना बारामतीत गेल्यावर कोणाकडे जेवायला जायचंय समजून घ्या त्यांनाही निमंत्रण असेलच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना असे लिहिलेलं आहे कळत म्हणतो त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली हे सुद्धा मला माहिती आहे कोणाला आमंत्रण होतं कोणाला नव्हतं हे पण मला माहिती आहे आणि कोण म्हणत होतं जाऊया हे पण मला माहिती आहे आणि कोण म्हणत होतं जाऊ नका हे पण मला माहिती आहे तेव्हा विचार जास्त चर्चा करायची नाही जे आहे ते आहे बघायचं आणखी एक पण आम्ही मारामाऱ्या करत नाही ना आता तो टक्केवारीवर न झाला का टेंडर फोडण्यावर न झाला का असमान निधी वाटप आता असमान निधी वाटप कसा होईल प्रत्येक आमदाराला सत्ताधारी पक्षाचे एक एक हजार कोटी रुपये मिळालेत कसला असमान निधी पण टेंडर काढायचं की नाही हे मंत्री ठरवतात ना त्याच्यामुळे आमदार भडकले असतील कदाचित मला नाही माहिती कोण काय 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 खुश हो मी आठ दिवस खुश आहे आपल्या खुशी आपल्या खुशीला पारावरण राहिलेला नाहीयेशन कारण कारण सांगतो सगळी घाण गेली आमच्या बाजूला आता आम्ही मोकळे झालो स्वतंत्र भारताचा स्वतंत्र महाराष्ट्राचा अनुभव घेतोय राजकारणातला आम्ही त्याच्यामुळे आमच्या मुखावरचं जे हास्य आहे ना ते आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्याचा हस्त आहे सुप्रिया ताईनी स्टेटस ठेवलेला आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघ आपलं नाव आणि चिन्ह हे त्यांनी त्यांच्या स्टेटस वर ठेवलेलं आहे अजून वाटतल व्हायचंय पण त्यांनी स्वतः की बारामतीच्या त्या सिटिंग खासदार आहेत आणि त्यांच्या सिटिंग खासदार असताना त्यांचं काय तुम्ही हा प्रश्नच निरर्थक आहे त्यांनी प्रचाराला सहा महिने आधीच सुरुवात केली आहे आणि म्हणून आता आठवड्याला एकदा तरी काही माणसांना बारामतीत जाऊन सभा घ्याव्या लागत आहेत जीवणं करावी लागत आहेत पाचशे पाचशे किलोच्या मटणाच्या पाट्या द्याव्या लागत आहेत हे बारामतीत घ्यायच्या पुढे कधीच घडलं नव्हतं <laughs> मोठे मोठे मेळावे घ्यावे लागत आहेत रोजगार मेळावे घ्यावे लागत आहेत हे बारामतीने कधी अनुभवलंच नव्हतं तीस वर्षात पवार सुनील गडकरी असं म्हणतात की राजेवडनं जर ठरवलं तर सुमित्रा पवार जे आहेत ते तिकडून बारामतीतून निवडणूक लढू शकतात संकेत देतात असं आहे मला त्यांना त्यांचे कोटे आता कोणाचे आदेश मानतात मला माहीत नाही त्यामुळे त्यांना भाजप सांगतं का ते त्यांचे बॉस सांगतात मला माहीत नाही कोणीही निवडणूक लढवावी आमचं काही म्हणणं नाही लोकशाहीमध्ये जय आणि परजय हा अगदी मोठ्या हृदयाने मान्य करायचा असतो लोकशाहीचे सर्वात मोठे समर्थक आणि या संविधानाचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचासुद्धा पराभव झालेला इंदिरा गांधींसुद्धाचा सुद्धा पराभव झालेला त्यामुळे पराभवाने आपल्या मनातले विचार संपत नाहीत महाविकास आघाडीचं उर्वरित जागा वाटप कधी होणार आहे पण लवकरच होईल तुम्ही चर्चा करताना दिसत नाही आमच्या गावाला त्याच्यावरही प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा हो ते असं म्हणत आहे की महाविकास आघाडीच्या ज्या काही चर्चा होत आहेत त्या चर्चेमध्ये आम्हाला उपऱ्यासारखं ठेवलं जातं ते स्वतः आधी चर्चा करतात आणि नंतर आम्हाला सांगतात मला असं वाटतं की ते त्यांच्या स्टाईलने बोलत असतात त्यांचा उद्देश जो आहे संविधान वाचूया आणि बीजेपीचा पराभव करूया संविधान वाचवण्यासाठी बीजेपीचा पराभव करूया आमचा उद्देश तोच आहे आमचा गोलपच तो आहे त्यामुळे ते मनातनं जरी काही बोलत असले तरी आम्ही उद्देशाने एकत्र आहोत त्यामुळे एकत्रच आहोत सहा जागांवर आम्ही जिंकून येऊ शकतो असं ते ठीक आहे ना ठीक आहे ना ते म्हणतील तेवढ्या जागा सोडू काही प्रॉब्लेम नाही पण हे आता हे ते सहा बोलले ना याचा अर्थ आम्ही बैठकीला बसणार आहोत आणि ते जर बोलले की ह्या सहा संपला विषय ठाण्याच्या जा लोकसभेच्या जागेबद्दल तुम्ही आता उल्लेख नाही नाही तुम्ही नाही उल्लेख केला तुम्ही सारखा महाविकास आघाडी महाविकास आघाडी महाविकास आघाडी मध्ये सुद्धा काहीतरी घडतं हे जरा बघा रवींद्र फाटक दोन मिनिटं दोन मिनिटं रवींद्र पाटाला जर म्हणतात रवींद्र पाटक प्रयत्न फाटक रवींद्र फाटक प्रयत्न आहेत रवींद्र फाटक ची दादागिरी किती माहिती आहे का तुम्हाला मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावर हात टाकू शकतात असा एकच माणूस रवींद्र फाटक आणि ते मागतायत त्यांनी नुसतं असं इशारा केला तर घरी तिकीट <laughs> <नहीं> जाय माहिती <दिन्यारी> असलेलं <laughs> नाव मला मी कधीच दुसऱ्याच्या ताटात बघत नाही आपल्याला नाही दुसऱ्याच्या घरात बघायचे आपण घर सुखी रोखो बाकी जाण थँक्यू मी आत्ताच बाहेर जाईन मेन्यू विचारीन आणि येईन <laughs>